तुम्ही वरनं पैसे दिला बिला तर याद राखा, इथं असणाऱ्या सगळ्यांचा नसणाऱ्यांचा सगळ्यांचा ऊस 30 जानेवारीच्या आत संपणार आहे. तेवढेच दिवस कारखाने चालणार आहे. तुम्हाला हरभरा करायचा आहे फेब्रुवारीत करा, तुम्हाला गहू करायचा आहे लेट गहू फेब्रुवारीत चालतोय. तुम्हाला फेब्रुवारीमध्ये उन्हाळी ज्वारी करा, उन्हाळी सोयाबीन करा, उडीद करा, मूग करा, तुम्हाला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 4 महिने मिळत्यात. उगाच दुसरं पीक घ्यायचं आहे म्हणून त्यांना त्यांच्या मड्यावर 5,000 रुपये घालून टोळ्या पळवा पळवी करायच्या भानगडीत पडू नका, मशीन पळवा पळवी करायच्या भानगडीत पडू नका. काय पडणार आहे? मी तुम्हाला सांगतो, 30 जानेवारीच्या आत ऊस संपणार आहे. ऊस आहे कुठे इथं? सतत 4 महिने पाऊस पडल्यामुळं एकरी 7 ते 8 हजार 8 टनाचा ऊसाचा हे कमी झालेला आहे, अवरेज कमी झालेला आहे. काळ्या रानात तर ते 10 टनापर्यंत गेलेला आहे. पाणी पाझरच लागला.
चालू ठेवा घ्या.
15 मे पासून पाऊस पडायला लागला. त्यामुळं ऊस घालवायला गडबड करायचं कारण नाही. तुम्ही घरात बसून राहिला तरी सुद्धा जानेवारीमध्ये तुम्हाला हुडकत येणार आहे, तुमचा ऊस तोडायचा आहे कारण कुणाच्या मागे लागू नका. आणि त्यांना काही कमी आहेत का हो? त्यांचे मजुरी वाढीचं आंदोलन होतं त्यावेळी आपण विरोध केला का? लवादानं त्यांना 1 टन ऊस तोडायला 439 रुपये मजुरी मंजूर केली, आपण विरोध केला का? त्याच्यावर समाधान मानलं पाहिजे. मी सुद्धा पूर्वी स्वतःच शेतात ऊस लावण्यासाठी ऊस तोडलेला आहे आणि मी स्वतः मी काय अगदी एकदम तयार असणारा मजूर नाही, पण तरी सुद्धा 1 तासात 1 टन तोडत होतो. मग काय एका तासात तोडतोय का नाही? आपल्या आनंदराव म्हटलं असतील की कुठं आहे, कालच विचारत होतो म्हणजे 1 तासामध्ये तोडलं, त्यांना 439 रुपये एका टनाला दिले की हो. वर्ण द्यायची काही गरज आहे का? देऊ नका त्यांना वर्ण. मशीनवाल्याला तर अजिबात देऊ नका. मशीनवाल्याला काय आता कळ लागल्या. आणि ट्रॅक्टर ड्रायव्हरला सांगायचं, आम्ही घरात खातोय ते भाकरीचं फडकं मिळेल, आणि लई तुम्हाला तुमच्या बायकासनी कंटाळा आला असला स्वयंपाक करायचा तर एक 100 रुपये नुसतं जेवण्यापुरतं द्या, याच्यापेक्षा जास्त द्यायचं नाही. 100 रुपयाला येतो नाही आपला बंडू तर 40 रुपयाला ताट देतो. कुठं आहे तो बंडू? आहे का इथेच आहे का तो? नाव घेऊन तो नाही का? कुरुंदवाडचा बंडू हा अक्का मसूर किती काय दर आहे? अक्का मसूरचा मला काय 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 दर आहे?
60 रुपये झाले. 60 60 झाले.
कशाला पाहिजे यांना पैसे? अजिबात पैसे द्यायचे नाही. आणि मग असं असताना यांनी तोडणी वाहतुकीचा खर्च किती दाखवलाय? तोडणी वाहतुकीचा खर्च मगाशी कुणीतरी सांगितलं 1000 1050, मराठवाड्यात 1100च्या वर गेलेला आहे. बरं, यांनीच कायदा करून ठेवला हो, यांनीच कायदा करून ठेवलेला आहे की एक टन नाही, एक कारखाना कार्यक्षमतेने चालायचा असेल तर त्याला 25 किलोमीटरच्या परिघामध्ये दुसऱ्या कारखान्याला परवानगी द्यायची नाही. कायदा तुम्हीच करून घेतलाय. मग 25 किलोमीटर मध्ये तुम्ही जो ऊस तोडताय, वाहतूकदारांना मी विचारलं 25 किलोमीटरचं वाहतुकीचं भाडं किती होत आहे? 259 रुपये. मग 439 आणि 259 किती झाला? 750 रुपये सुद्धा होत नाही. म्हणजे कारखान्यापासून 25 किलोमीटरच्या आत असणाऱ्या शेतकऱ्यांचे तोडणी वाहतूक फक्त 750 रुपये होत असताना तुम्ही 1000 रुपये का घेता? 900 रुपये का घेता? 900 का घेत असतील तर 150 रुपये टनाला जादा गेले. 1000 घेत असतील तर 250 रुपये जादा गेले. 1100 रुपये घेत असतील तर 350 रुपये जादा गेले. आणि तुम्ही पाकिस्तानात ऊस आणा जावा, आमचं काय म्हणणं नाही, बांगलादेशमधनं आणा, तुम्हाला येऊन दिलं तर, पण तुमच्या खर्चानं आणा, आमच्या खर्चानं आणायचं नाही. हे काय आहे? त्यांनी लांब ऊस आणायचा, कवळा ऊस आणायचा, आटल्या नटल्या शेतकऱ्याला 2200 2500 रुपये द्यायचे, काटा पेमेंट करायचा, हिथं आणायचा आणि 3200 रुपये घ्यायचा, वरचं 700 आणि ह्यांच्याच खिशात. अशी मार्गडा ऊस माफियांचा नवा वर्ग तयार झालेला आहे. त्यामुळं आमच्या शेतापासून कारखान्याचं जेवढं अंतर असेल तेवढंच वाहतुकीचे पैसे आम्ही देणार हे ठरवावं लागेल. ते मी ऊस दर नियंत्रण समितीमध्ये असताना धोरण तयार केलेलं होतं. त्या पद्धतीनं सरकारचे आदेश निघाले, पण तिथली माझी मुदत संपली आणि नंतरच्या सहकार मंत्र्यांना त्याला स्थगिती दिली. सरकारनं स्थगिती दिली नसती तर कारखान्याच्या जवळ असणाऱ्या शेतकऱ्यांना आजही आता जे काही पैसे मिळतात ऊसाचं त्याच्यापेक्षा 150 ते 200 रुपये टनाला जादा मिळाले असते. अहो, कुणाला पटण्यासारखे नाही तो. आता समजा संध्याकाळी आता सभा संपल्यानंतर आपण कोल्हापूरला जाणार आहे एसटीनं, जयसिंगपूरला आलेल्याला पण तेवढंच तिकीट, समजून पण तेवढंच, आतिग्र्यालाही तेवढंच, हातमुंडला तेवढंच आणि हलोंडेवाल्याला पण तेवढंच. घेतलं का तुम्ही? हा, अरे किती प्रवास केलाय तेवढं तिकीट घे की. हा, हे काय म्हणणार? हे जयसिंगपुरातनं आलाय त्यालाही तेवढंच तिकीट आणि हलोंडीतनं आलाय त्याला बी तेवढंच तिकीट. म्हणजे कोणती वाहतुकीची काय भानगड आहे? त्यांनी 200 वरनं 200-300 किलोमीटरवरनं ऊस आणणार. आणि इथं अहो माझंच उदाहरण घ्या, आमच्या शेतातलं दत्त कारखाना फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. अहो मला जर का 1000 रुपये दिले तर मी गडी सांगून खांद्यावरूनच गावात नेऊन टाकेन ऊस, तरी पैसे माझे उरतील. बाउन्सर आणतो, बाउन्सर आता भरपूर बाउन्सर मिळतात, पैसे उरतील का नाही माझं? हा, काय चाललंय? काय शेतकरी विचारत नाही म्हणून असं चाललंय. त्यामुळं याच्या विरोधामध्ये सुद्धा आवाज उठवणार. यांनी भल्या भल्या बोलांना केलं तर ठीक, तो जो शासन निर्णय आहे तो घेऊन आता कोर्ट कोल्हापुरात आलाय, यांना परत आणि चारी मुंड्या चीत केल्याशिवाय सोडणार नाही, आता सांगून ठेवतो. त्यांना सोडत नाही. ते कोर्टात घेऊनच जायचं, बघूया काय होतंय. मगाशी मी तुम्हाला सांगत होतो की काटामारी करण्याचा दुसरा एक मार्ग थांबवण्याचा आहे, तो म्हणजे यायचा. याय म्हणजे काय? ते कृत्रिम बुद्धिमत्ता. ती कृत्रिम म्हणजे काय? आता आमचे Popale sir MSc agri PhD आहेत, बरोबर आहे ना सर? सरांना माहिती आहे ऊस पिकाला पूर्ण क्षमतेने वाढण्यासाठी एका चौरस फुटामध्ये किती ऊस असले पाहिजे, त्याची जाडी किती असली पाहिजे, उंची किती असली पाहिजे, एका महिन्यात किती पेर आणि त्याला कुठलं कुठलं खत घातलं पाहिजे, ओलावा कसा असला पाहिजे आणि सूक्ष्मद्रव्य किती, दुय्यम अन्नद्रव्य किती, मुख्य अन्नद्रव्य किती आणि काय फेरस घालायला पाहिजे का झिंक घालायला पाहिजे का, हे सगळा डाटा तुमचा आपल्याला सूचना देत असते. परत काय करतात, एक वेदर स्टेशन 25 किलोमीटरच्या 2.5 किलोमीटरच्या अंतरामध्ये बसवतात, 25-30 आपल्या एकरामध्ये, आणि त्याच्यातून त्या रानाची सगळी कंडिशन, जमिनीचा ओलावा, पाण्याची आर्द्रता, पानाची परिस्थिती, हे सगळं त्या कॉम्प्युटरला सांगतंय. त्याच्यावरनं कॅल्क्युलेशन करून ते कॉम्प्युटर शेतकऱ्याला कळवतंय आज किती लिटर पाणी सोडायचं, आज युरिया सोडायचं, काय काय पोटॅश सोडायचं, काय अजून काय करायचं, पाणी कमी करा, वाढवा, हे सगळं ते सांगतंय. आणि त्याच्याबरोबर तंतोतंत केलं की एकरी 110 ते 125 टन ऊस निघतोय. आणि म्हणून ते AI वापरा असं यांचं म्हणणं आहे. त्याला खर्च येतोय 15,000 रुपये एकरी, हे म्हणतात 25,000 द्या, म्हणजे त्यात 10,000 खात्यात आणि सबसिडी आणि आहे म्हणतात. हे तंत्रज्ञान जसं तुम्ही सांगताय, कारण तुमच्या सोयीचं आहे, तुम्हाला ऊस कमी पडायला लागलेला आहे म्हणून तुम्ही हे तंत्रज्ञान आता वापरा म्हणून शेतकऱ्याला सांगताय. अरे त्याच पद्धतीनं तेच तंत्रज्ञान वापरून, तेच सॅटेलाइट सर्वे करून शेतकऱ्याच्या शेताच्या ऊसाचा सॅटेलाइट सर्वे द्वारा रिपोर्टिंग घेऊन त्या शेतामध्ये किती चमत्कारिक गोष्टी सांगत नाहीत याच्यावर कंपन्यांनी रिसर्च केलेला आहे. ते माझ्या समोर येऊन त्यांनी प्रेझेंटेशन केलं, 7-8 कारखान्यावर त्यांनी सर्वे केले, 200-250 शेतकऱ्यांच्या शेतावर प्रयोग केले आणि त्यांच्या कॉम्प्युटरनं वर्तवलेला जो काय अंदाज आहे प्रत्यक्षामध्ये कारखान्यात वजन केल्यानंतर तंतोतंत तेवढंच वजन आला, तेवढीच रिकव्हरी लागली. याचा अर्थ मग जसं आम्ही डेअरीमध्ये गेल्यानंतर दूध घेऊन जातो, कॉम्प्युटर आम्हाला सांगतोय तुमचं 3.5, 3.5, 8.5 SNF दूध आहे, तुमचं एवढे पैसे झालं. तसं तुमचा AI आणा, आमच्या ऊसाचा सर्वे करा आणि तोडायच्या आधीच आम्हाला सांगा तुमचा 14 रिकव्हरीचा ऊस आहे आणि तुमचं 42 टन निघणार आहे. हे तंत्रज्ञान आणा की आमच्याकडं. बस तुमच्या त्या AI मधूनच येतं हे सुद्धा, हे काय येत नाही. आणि हे शेतकऱ्यांच्या पर्यंत गेलं पाहिजे असं पवार साहेबही म्हणत नाहीत, देवेंद्र फडणवीसही म्हणत नाहीत, कुणीच म्हणत नाही. हे मी साखर आयुक्ताला पटवून सांगितलं. आता साखर आयुक्त म्हणजे ते जरा IAS झालेला असतोय, माझ्यापेक्षा जरा हुशार असेल, त्याला ते पटलं. मला म्हटलं, मला ते साखर आयुक्त म्हटले मला त्या कंपनीला प्रेझेंटेशन करायला लावा. मी प्रेझेंटेशन करायला लावलं, अजून त्यांना पटलं, त्यांनी हे सगळं महाराष्ट्रात राबवायचं ठरवलं, बदलीच करून टाकली.
6 महिन्यात गड्यांची बदली करून टाकली. मग हे प्रकरण किती खतरनाक आहे बघा. हे प्रकरण खतरनाक आहे याचं कारण 1% रिकव्हरी मारली याचा अर्थ 10 किलो साखर मारली. 10 किलो साखर म्हणजे आजच्या बाजार भावानं 400 रुपये झाले. 400 रुपये म्हणजे 5000 टन ऊस गाळणारा कारखान्याचं दर दिवसाला 20 लाख रुपये काळा पैसा तयार झाला. किती? 20 लाख रुपये दररोज रिकव्हरी चोरून काळा पैसा तयार होतोय. पुन्हा गणित करा, 100 दिवसाचं झालं 20 कोटी, 150 दिवसाचं झालं 30 कोटी. 30 कोटी 5000चं, 10,000चं 60 कोटी, 20,000चं 120 कोटी रिकव्हरी चोरीत. हा हिशेब आहे. आणि म्हणून रिकव्हरी चोरण्याच्या संदर्भात यांच्यावर कारवाई होत नाही. हा सारा पैसा या राजकारण्यांच्या, या कारखानदारांच्या राजकारणासाठी वापरला जातो. म्हणून इकडं बोंबलायचं कारखाना आजारी आहे आणि तिकडं दररोज एक नवीन कारखाना काढायचा, नाहीतर विकत घ्यायचा. हे धंदे चालू आहेत महाराष्ट्रामध्ये. याच्या विरोधात लढायला पाहिजे काय नको? मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं, साखरेचा दर आणि ऊसाचा दर हा जवळपास सारखा असला पाहिजे. गेल्या वर्षभरामध्ये साखरेचे भाव काय राहिलेले आहेत? अगदी महिन्यापासून सांगतो. नोव्हेंबर 3450, डिसेंबर 3470, जानेवारी 3925, फेब्रुवारी 3765, मार्च 3900, एप्रिल 3790, मे 3810, जून 3790, जुलै 3900, ऑगस्ट 3920, सप्टेंबर 3910, ऑक्टोबर 3930. म्हणजे साधारण, आणि आता साधारणपणे 4000च्या आसपास साखरेचा भाव आहे. कारखाना विकत्याला म्हणतो मी, दुकानातलं नाव. सरासरी काढली तर 3796 रुपये विकताय. मगाशी सचिन मला सांगत होता, कारण त्याला आम्ही एका कारखान्यात तज्ञ संचालक केले. कोण सचिन? शिंदे नव्हे, शिंदे पाटील पण पंढरपूरचा, बरोबर आहे सचिन? 11 रिकव्हरी असेल आणि 3500 रुपये साखरेचा भाव मिळाला तर सचिननं हिशेब काढलाय, कारखान्याचा संचालक आहे म्हटल्यावर बरोबर असणार, आपल्यापेक्षा जरा जास्त करणारच की त्याला.
2800 किती झालं?
2807.
2807. 11 रिकव्हरीला 3500, मग आमचं धरा घेतात 37 रुपये. म्हणजे तसा हिशेब केला तरी सुद्धा किती व्हायला पाहिजे? 3500 रुपये तर व्हायला पाहिजे. दिल्या किती? 3100, 3200, 3391 दिले मला वाटतं. म्हणून गेल्या वर्षाच्या ऊसाचे किमान 200 रुपये यांनी द्यायलाच पाहिजे, यांच्या फार सोडणार नाही. कर्नाटक राज्य रयत संघाचे सगळे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचं स्वागत. कारण या वर्षी कर्नाटकात फार मोठं आंदोलन होणार आहे. म्हणून अनिल म्हणून झालं.
हो गणेशराव.
मग मला सांगा, जर 4000 रुपये जर साखरेचा असेल तर किती पैसे झाले? बरं, हे इथेनॉल तयार करत्यात, इथेनॉलचा दर वाढला, साखरेचा दर वाढत चाललेला आहे. या वर्षी गरजेपेक्षा साखर कमीच तयार होणार आहे, अजून दर वाढणार आहे. तुम्हाला साधं गणित सांगतो, एक टन ऊसापासून अगदी आपला ढोबळ मानानं पूर्वीचा हिशेब काढला 12.5% रिकव्हरीचा, या परिसरामध्ये 12.5% आहे म्हणून 12.5चा हिशेब सांगतो. 125 किलोचं 38 रुपयानं झालं. मी बघा तुम्हाला वाचून दाखवलं, वर्षभरामध्ये सरासरी 3800 रुपयानं साखर गेल्या. 3800 न झालं 4750 रुपये साखरेचं, बग्याचं झालं 350, मळीचं झालं 480, प्रेसमडचं झालं 28, म्हणजे 5608 रुपये झालं. प्रक्रिया कर तोडणी वाहतूक वजा जाता, व्याज वजा जाता, एकूण बेरीज झाली 1850, म्हणजे 5608 वजा 1850, 3750 रुपये द्यायला ह्याला काहीच हरकत नाही गेल्या वर्षाचं. पण आम्ही मागायला लागलो किती 200 मागायला लागलो, द्यायला नको, देणार आहे का नाही?
आणि म्हणून या पद्धतीनं ही जी लुटालूट चालू आहे, सुरुवातीला मी सांगितलं उसाचा दर आणि साखरेचा दर याच्यामध्ये 800 ते 900 रुपयाचा फरक का पडला, तर गेल्या 4-5 वर्षामध्ये आम्हाला आमची घरं चांगली झाल्यामुळं, दारात मोटरसायकली आल्यामुळं, चारचाकी गाड्या आल्यामुळं, पोरं चांगल्या कॉलेजमध्ये शिकून परदेशामध्ये गेल्यामुळं आम्हालाही त्याचं आता फारसं महत्व वाटेल असं झालं.
नाही, लाईव्ह केले. आपल्या संबंधित आहेत ते बघ. लाईव्ह आहे.
संघर्ष आम्हाला नको वाटायला लागला, कारण आम्ही सुखवस्तू झालो, तुम्ही सुखवस्तू झाला, ते लागले तुम्हाला लुटायला. अजून खरं आई शपथ घेऊन सांगा, आता तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये बसून मोर्चाला येऊ वाटतंय? खरं सांगा, 20 वर्षापूर्वी याच मैदानामध्ये ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत बसून आपण मोर्चाला येत होतो, येत होतो का नाही? आता नको वाटायला लागलं. मग घ्या फरक घेऊ, घ्या 1000 रुपयाचा फरक. हा भाई यायला नको. आमच्या हातात काय जादूची कांडी आहे व्हय? अशी कांडी फिरवली की उसाचा दर मिळाला. काय त्या दक्षिणेकडच्या हिरो सारखा आहे, जरा धक्का दिला की ही आपली टाटा सुमो 25 फूट उंच उडायला. हा, आमच्याकडे काय, तुम्ही हाक मारल्यावर लाखोंच्या संख्येनं येता, हीच आमची ताकद आहे, लक्षात ठेवा. पण तुम्हाला त्याचं महत्व वाटेल असं झालंय. तुम्ही आता एकदा ठरवा, तुम्ही आता एकदा ठरवा. विशेषतः तुमची पोरं तर फार बिघडून गेलेली आहेत. त्या पोरांना कळलं पाहिजे, अरे तुझ्या हातामध्ये जो स्मार्टफोन आहे त्या स्मार्टफोनसाठी अनेक वेळा तुरुंगात माझ्यासारखी माणसं गेलेली आहेत, त्यामुळे उसाला दर मिळाला आणि म्हणून तुझ्या बाळाला स्मार्टफोन घेण्याची आर्थिक कुवत निर्माण झाली आणि म्हणून त्यानं तुला फोन दिला आणि त्याच फोनवर तू माझी माफी काढतोस होय? बरोबर आहे की? अरे जरा तरी काय तर काय पाहिजे. आणि जसं हे वर गेलंय तसं खाली ढासळायला वेळ लागणार नाही. मला सांगा, सुप्रीम कोर्टामध्ये एकापेक्षा एक वकील, अहो दिवसाला कोट कोट रुपये घेणारे वकील तिथं आहेत आणि ह्यांना काय कमी आहे काय? देतील वकील असा आणि आपला पांढरे टिकल काय तिथं? आणि मग तिथं समजा सुप्रीम कोर्टानं सांगितलं काय नाही, आधीच्या 2022चा जो काय निर्णय होता त्या पद्धतीनं उसाचा दर द्यायला काय हरकत नाही. तर मी आज तुम्हाला